10 ऑक्टोबरला संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार सकाळ तर होऊ द्या. सुबोध भावे आणि मानसी नाईकची जोडी वेधणार प्रेक्षकांचे लक्ष. सकाळ तर होऊ द्या हा मराठी चित्रपट 10 ऑक्टोबरला संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे. मराठी, हिंदी चित्रपटांमध्ये विविधांगी व्यक्तिरेखा साकारणारा रसिकांचा लाडका अभिनेता सुबोध भावे या चित्रपटात आजवर कधीही न दिसलेल्या रूपात समोर येणार आहे. त्याच्या जोडीला प्रथमच मानसी नाईक दिसणार असल्याने सकाळ तर होऊ द्याबाबतची प्रेक्षकांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. सकाळ तर होऊ द्या या मराठी चित्रपटाची निर्मिती निर्मात्या नम्रता सिन्हा यांनी श्रेय पिक्चर कंपनीच्या बॅनरखाली केली आहे. समिट स्टुडिओज आणि मधु शर्मा या चित्रपटाचे प्रस्तुतकर्ते आहेत. दिग्दर्शक आलोक जैन यांनी सकाळ तर होऊ द्याद्वारे मराठी सिनेसृष्टीत पाऊल ठेवले आहे. टीझर मागोमाग आलेल्या उत्कंठावर्धक ट्रेलरमुळे सगळीकडे या चित्रपटाची जोरदार चर्चा सुरू आहे. विशेष म्हणजे यात सुबोध आजवर कधीही न दिसलेल्या रूपात आहे. त्याच्या जोडीला सौंदर्य आणि नृत्याचा मिलाप घडवत रसिकांना घायाळ करणारी मानसी नाईक आहे. या चित्रपटातील नाच रे मोरा नाच हे गाणं अल्पावधीतच लोकप्रिय झाले आहे. याखेरीज सकाळ तर होऊ द्या हे शीर्षक गीत व जगू दे मला सारखी सर्व अर्थपूर्ण गाणीही रसिकांच्या मनाचा ठाव घेत आहेत. चित्रपटाच्या प्रदर्शनाबाबत आलोक जैन म्हणाले की, सकाळ तर होऊ द्याच्या रूपात आम्ही एक परिपूर्ण मनोरंजक चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आणला आहे. यातील दोन्ही व्यक्तिरेखा अतिशय दमदार असून सुबोध आणि मानसी यांनी पूर्ण ताकदीनिशी त्या साकारल्या आहेत. त्यामुळे प्रेक्षकांना या चित्रपटात अभिनयाची अनोखी जुगलबंदी पाहायला मिळेल. त्या जोडीला कर्णमधुर संगीतही आहे. उत्तम सादरीकरण आणि वातावरण निर्मिती या चित्रपटाच्या जमेच्या बाजू आहेत. या चित्रपटाच्या निमित्ताने मराठी रसिकांना एक वेगळ्या धाटणीची आणि क्षणोक्षणी उत्कंठा वाढवणारी रहस्यमय कलाकृती पाहायला मिळेल, याची खात्रीही जैन यांनी दिली आहे. ओंकार बर्वे आणि अंकुश मारोडे यांनी सकाळ तर होऊ द्या या चित्रपटाचे संवादलेखन केले आहे. अभिषेक खणकर यांनी गीतलेखन केले असून गायक संगीतकार रोहित राऊत यांनी संगीत दिग्दर्शन केले आहे. हिमेश रेशमिया मेलोडीज या लेबलखाली या चित्रपटातील गाणी संगीतप्रेमींच्या भेटीला आली आहेत. छायांकन सुनील पटेल यांनी केले असून सिनेपोलिस या चित्रपटाचे वितरण करणार आहेत.
आलो आहे आमच्या आगामी चित्रपट सकाळ तर होऊ द्याच्या प्रमोशनसाठी. 10 ऑक्टोबरला महाराष्ट्रात सगळीकडे प्रदर्शित होतो आहे. आमच्या निर्मात्या नम्रता सिन्हा यांची पहिली मराठी निर्मिती चित्रपटाची, आमचे दिग्दर्शक आणि लेखक आलोक जैन यांचा पहिला मराठी चित्रपट दिग्दर्शक म्हणून, मी आणि मानसी नाईक आमचा पहिला चित्रपट एकत्र काम म्हणून, अशा खूप वेगवेगळ्या गोष्टी या चित्रपटात आहेत. फार गोड चित्रपट आहे. दोनच पात्री चित्रपट आहे. मला असं वाटतं की अनेक वर्षात दोनच पात्रांचा चित्रपट.